त्यावेळेस तहसीलदार साहेबांना फोन केला. साहेबांना म्हणलं, साहेब, ही वेळ बिकट आहे आणि जवळजवळ नवीन नदी सुरू झाली तिथून 500 फूट अंतर कापायचं होतं. वेळ रात्रीची होती. साहेबांना विचारलं, तहसीलदार साहेबांना, साहेब म्हणले टीम येणं शक्य नाही. त्यावेळेस आमच्या गावातील मासेमारी करणारे सगळे बांधव आणि गावातील 100 युवक त्यांनी एका एक पर्यंत आणलं आणि तिथून आणल्यानंतर हा पहिला प्रसंग. दुसरा प्रसंग असा, ज्यावेळेस पूर आलं, संपर्क बंद झाला, गावातनं फोन आला की 3 लोक असे आहेत जे घरावर चढून बसलेत आणि संध्याकाळी मोठ्या मोठ्यानं ओरडतात. त्यावेळेस अतिशय जीव व्याकुळ झाला. त्यावेळेस सगळ्यांना विचारलं, तहसीलदार साहेब असतील, गोरे मॅडम आत्ताच आलेत, मॅडमला चर्चा केली. मॅडम सांगितलं, वकील साहेब, पुण्याहून टीम येते आहे, ती डायरेक्ट तुम्ही घेऊन जावा. साहेब, रात्री 2 वाजता त्या टीमनं पाण्यात उतरून अतिशय कठीण रस्ता असताना, चिलारीचा रस्ताना, अंधार असताना त्या 3 कुटुंबाला वाचवलं. हे 2 प्रसंग एवढे बिकट होते साहेब, ती जर वेळ आपण त्या वेळेला जर आपल्या प्रशासनाची मदत जर आमच्या कुटुंबाला, गावाला मिळाली नसती तर आज त्या मातेचा जे काही मुलासह जीव सुखरूप झाला आणि जे काही 3 व्यक्ती अडकलेल्या होत्या त्या कधी सुखरूप निघल्या नसत्या. हे जे काही मदत आहे.